नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. ही माझ्या मागे तुम्ही पाहताय ही कोल्हापूर जिल्ह्यातील टेंबलाईवाडी इथे ही सगळी जंगली रोपं चाललेली आहेत. आपण या गाडीला पन्नास ते साठ रोपं लोडिंग करणार आहोत. आपण पाहू शकताय रोपांची हाईट कशा पद्धतीने आहे. जवळपास नऊ ते दहा फुटाची ही अशी रोपं आपण जंगली रोपं आहेत, जेणेकरून याची सावली मोठ्या प्रमाणात पडेल अशी ही सगळी रोपं आहेत. टेंबलाईवाडीमध्ये क्रीडांगणाचं हे काम चालू आहे, त्याच्या आजूबाजूने ही रोपं लावायसाठी आपण ही लोड करत आहोत. जवळ आसपास पन्नास रोपं आपण या गाडीला लोड करणार आहोत. कशा पद्धतीने लोडिंग चालू आहे आपण पाहू शकताय. तशाच पद्धतीने ही पहिली गाडी आहे. अशाच आपण दोन गाड्या अजून भरणार आहोत, जेणेकरून ही दीडशे रोपं आपली टेंबलाईवाडीमध्ये आपण दिलेली आहेत. टेंबलाईवाडीसाठी ही रोपं निघालेली आहेत. आपण पाहू शकताय कशा पद्धतीची रोपं आहेत. नऊ दहा फुटाची ही जंगली रोपं व्यवस्थितरित्या थप्पी मारून, जेणेकरून मोडू नयेत अशा प्रकारे ही थप्पी मारून तिथपर्यंत पोच केली जाणार आहे. दहा टनाच्या गाडीला आपण हे लोडिंग करत आहोत. बॅग म्हणाल तर ती एकवीस बाय एकवीस ची बॅग आहे, म्हणजे जवळ आसपास साठ किलोची एक बॅग आहे. अशा प्रकारची ही रोपं आपल्या नर्सरीमध्ये मिळत असतात. तशाच प्रकारे फळझाडं, फुलझाडं देखील मिळतात. फळझाडाचे बरेचसे व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती तुम्ही पाहिले असतील आतापर्यंत. तुम्ही नवीन असाल युट्यूब चॅनलवरती तर आत्ताच जाऊन लगेच सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की अशी मोठी झाडं आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये कुठे मिळतात हे त्यांना देखील समजेल. याच्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा व व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.